स्ट्रॉबेरी जेली आणि मँगो जेली.
चल, one two three start.
<laughs> मी घातलं. स्टार्ट. हाय, हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर आज आम्ही करणार आहे चॅलेंज. कोणता करणार आहे?
आज आम्ही पेज बनवलेली आहे. मुलं पेज खात नाहीत म्हणून पेजचं चॅलेंज बनवणार आहे. कसली माहिती आहे ना तुम्हाला?
हो जाईल.
तांदळाची पेज, गावच्या तांदळाची पेज. त्याची पेज मुलं खात नाहीत. मुलां आता गरमी चालू झालेली आहे, गरमीतनं मुलांनी ही पेज खावी, ह्यांच्या पोटात जावी म्हणून हा आम्ही चॅलेंज केलेला आहे. कोण जास्त खातं कोण कमी खातं त्याला आम्ही गिफ्ट देणार आहे. ठीक आहे, चला
कोणते जाणते? हे घे.
दाखव आता पेज दाखव. वन टू थ्री बोल.
One two three and start. असं वाटतं मम्मी जिंकणार आहे. रिद्धी हळूहळू खाते, मजा घेत घेत. मम्मी संपायला आलं, संपलं. रिद्धी चिटिंग आहे का? ही चिटिंग आहे.
किती मिनिटं हे केलीस? ते नाही करत आहेस? बोल.
मिनटं मिनटं काय नाही इकडं. जो पहिला खाल त्यालाच होता गिफ्ट. जो होईल ना त्याची हे करा. अरे रिद्धी जिंकली.
थोडस राहिलं, थोडस
मला वाटलं मम्मी जिते, पण जित- जिंकली रिद्धी.
थोडस राहिलं. आता चॅलेंज झालेलं आहे पूर्ण, रिद्धी जिंकलेली आहे. आता पहिल्या चॅलेंज मध्ये आता आम्ही दुसरं चॅलेंज चालू करतो आहे, ते आहे जेलीचं.
वन पॉइंट. तर आधी आपण हे सगळं
तुला कोणता हवाय? कोणता कलर?
कोणता पण चालेल.
तुला नाही.
स्ट्रॉबेरी.
आता स्ट्रॉबेरीचं. आता हे कोण संपवणार ह्याचं चॅलेंज आहे. किती मिनिटात?
बरं मिनिटं ठेवायची.
किती मिनिटात दादा?
एक मिनिटात.
एक मिनिट, एक मिनिट नाही, चाळीस सेकंड नाही, तीस नाही, तीस सेकंड.
चाळीस सेकंड, तीस सेकंड. ठीक आहे. त्याच्यामध्ये कोण संपवतंय पहिलं तो जिंकणार. ठीक आहे, चला चालू.
हम्म.
आता चालू ठेव.
स्ट्रॉबेरी जेली आणि मँगो जेली.
चल, वन टू थ्री स्टार्ट.
मी घातलं. स्टार्ट.
दहा सेकंड सेकंड झालेले आहेत, वीस सेकंड बाकी आहेत. बघा कोणतं संपतंय. Twenty three, twenty four, twenty five,
ए
हाय अजून, हाय अजून.
नाहीये.
हाय.
twenty seven, twenty eight, twenty nine.
ए बघ, हाय, हे बघ, हे बघ,
नाही देव, संपलं ना?
तर मम्मीचं झालेलं आहे, दाखव.
माझं झालं.
मम्मीचं आहे थोडं येड्या रिद्धी जिंकलेली आहे. ट्वेंटी सेवन ट्वेंटी सेवन सेकंडवर.
जाऊ दे, जिंकली तर जिंकली.
नेक्स्ट नेक्स्ट व्हिडिओला मम्मी जिंकेल.
आता आता अजून काय?
अजून बस.
स्टॉप केलं.
ट्वेंटी सेवन सेकंडमध्ये रिद्धी जिंकली.
अगं
तीस सेकंडचं होतं ना.
रिद्धीने स्टॉप केलं. हां हां
रिद्धीला भेटलेले आहेत दोन पॉइंट. रिद्धीला तर
गिफ्ट आहे.
आता काय, आता कुठलं?
आता अजून एक आहे चॅलेंज आहे. जर त्या रिद्धीने तीस सेकंड जर पूर्ण संपवलं तर रिद्धी जिंकली.
आता रिद्धी दोन्ही टाइम जिंकलेली आहे, दोन टाइम. आता तिला आता वीस सेकंड मध्ये ती
ट्वेंटी फाय,
तेच ना, पण पंचवीस सेकंड मध्ये ती आता जिंकली तर तिला आम्ही गिफ्ट देणार आहोत.
पंचवीस.
ते गिफ्ट तुम्ही बघा काय देणार आहोत.
मला पण नाही माहिती.
चलो स्टार्ट करूया.
थांब थांब थांब, अरे खोलून दे.
कशाला खोलायचं ना ते, येत नाही, घाल ना.
थांब, स्टार्ट काय ते
तुला खोलायला पण येत नाही. हा, हे असं वर्ण पिणार नाही नाही, स्ट्रॉबेरीनेच खायचंय.
वरण नाही पिणार.
मग कसला चॅलेंज शानी.
बरोबर
अरे मग स्ट्रॉ नाही इकडनंच घुसवणार.
नाही, वरतून घुसव ना.
चालेल.
चल वन
थांब थांब.
टू, ए घुसवायचे नाही आधी, घुसवायचे आधी, घुसवायचे नाही. One two three start. Five second झालेले आहेत, टेन सेकंड्स झालेले आहेत, झालेले आहेत.
ट्वेंटी सेकंड झालेले आहेत.
झाला.
अरे वा, ट्वेंटी टू सेकंड्सला रिद्धी जिंकलेली आहे. ट्वेंटी टू सेकंड झालेले, त्यावर रिद्धीचा संपला तो. चला आता रिद्धीला आपण आता गिफ्ट देऊया.
रिद्धी जिंकली आहे. तालिया बजाव, तालिया बजाव, तालिया.
काय देणार?
इकडं
आता रिद्धीला आपण एक गिफ्ट देऊया. सरप्राईज गिफ्ट आहे, सरप्राईज गिफ्ट.
डोळे बंद कर, डोळे बंद कर.
डोळे बंद कर, असे नाही, सरळ सरळ.
असे नाही, थांब, काढ
तर रिद्धीला आता गिफ्ट आहे.
लवकर लवकर दे.
तर हे तर हे आहे गिफ्ट रिद्धीचं. तर डोळे ओपन कर, चल.
चपाती भाजी.
<laughs> तर हे रिद्धीचं गिफ्ट आहे.
<laughs>
मस्त. कसं वाटलं सरप्राईज कमेंट करा.
आमचे गेम्स कसे वाटले? आमचे साधे सुधे गेम तुम्हाला कसे वाटले? तुम्हाला फक्त तुमचं चॅलेंज आमचं आम्ही असं दाखवण्याचा प्रयत्न केला, तुमचा थोडा मनोरंजन होण्यासाठी. आता आम्हाला आम्ही रजा घेतो आणि तुम आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आमचा व्हिडिओ कसा वाटला आणि लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा.
लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट पण करा, सबस्क्राईब पण करा.
आमचा व्हिडिओ भरपूर ठिकाणी शेअर करा, लाईक्स करा, सबस्क्राईब करा. आम्हाला खूप खूप सबस्क्राईब करा आणि तुमची अशीच कमेंट आम्हाला करत राहा. काय चुकलं असेल तर माकलं असेल तर क्षमा करा, सांभाळून घ्या आणि तुम्ही सांगत राहा, मग आम्ही असंच काहीतरी करत जाऊ.
असेच आम्ही चॅलेंजचे व्हिडिओ टाकणार. असेच आम्ही चॅलेंजचे व्हिडिओ टाकणार.
हा, बाकी आता तुमची रजा घेतो. बाय. श्री स्वामी समर्थ.
बाय. श्री स्वामी समर्थ.